आफ्रिकेमध्ये एक्स आजाराचं थैमान पाहायला मिळतंय. या आजारामुळे आफ्रिकेतील विविध भागांमध्ये एकशे चाळीसहून अधिक रुग्णांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. या आजाराबद्दल जागतिक आरोग्य संघटनेकडून सात महिन्यांआधीच अलर्ट जारी करण्यात आलेला होता. खूप कमी माहिती उपलब्ध असल्यानं या आजाराला अद्याप कोणतंही विशेष नाव देण्यात आलेलं नाहीये. दोन हजार अठरामध्ये पहिल्यांदाच एक्स रोगाचे रुग्ण आढळून आलेले होते. मात्र हा नेमका काय आहे हे अद्यापही कळू शकलेलं नाहीये. तर काही भागात लोकांना फ्लूसारखी लक्षणं दिसत होती आणि काही दिवसांनी त्यांचा मृत्यू झालेला आहे. आफ्रिकेच्या डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कांगोमध्ये एक्स आजाराचे सर्वाधिक रुग्ण आढळून आलेले आहेत. तीनशे शहाऐंशी पैकी जवळपास दोनशे रुग्ण हे पाच वर्षांपेक्षा कमी वयाचे दिसून आले आहेत, अशी माहिती आफ्रिकेच्या रोग नियंत्रण आणि प्रतिबंधक केंद्रानं दिली आहे. त्यामुळे लहान मुलांना या रोगाची बाधा अधिक असल्याचं दिसतंय. श्वासाद्वारे आणि एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे या रोगाचं वेगानं संक्रमण होत असल्याचं निदर्शनास आलंय. तसंच हा आजार वेगानं पसरण्याची देखील भीती व्यक्त केली जाते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.